कर्करोगासारख्या आजारावर उपचारासाठी होणारा खर्च अनेकदा रुग्णांच्या आवाक्याबाहेर असतो. त्यामुळे रुग्णांची उपचाराअभावी होणारी परवड लक्षात घेता ठाणे महापालिका प्रशासनानं कौसा इथे एकशे पन्नास बेड्सचं सुपर स्पेशालिटी रुग्णालय सुरू केलं आहे. या रुग्णालयात महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार देणारी देशातील पहिली महापालिका ठरणार आहे. ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील मृत्यूच्या तांडवानंतर टीकेची झोड उठलेल्या पालिका प्रशासनाच्या रुग्णालयात रुग्णांच्या तुलनेत तेथील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी आहे. त्यामुळे ठाणेकरांच्या आरोग्यावर विशेष लक्ष केंद्रित करताना आरोग्य सेवेच्या मजबूतीकरणाचा निर्णय घेतला आहे. याच अनुषंगानं मुंब्रा येथील कौसा भागात दीडशे खाटांचं स्वातंत्र्यसैनिक हकीम अजमल खान रुग्णालय चालवण्यात येणार आहे. या रुग्णालयात महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत कर्करोगग्रस्त रुग्णांना आरोग्य सेवा, उपचारांमध्ये डॉक्टरांचा सल्ला, screening test, biopsy, M R I, P E T scan, radiation आणि शस्त्रक्रिया इत्यादी सेवा मोफत पुरवण्यात येणार आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रातील सी आर वाडिया आरोग्य केंद्र, रोजा गार्डन प्रसूतीगृह, निर्मला देवी दिघे कोरस रुग्णालय, काशीनाथ घाणेकर डायलिसिस केंद्र आणि कौसा रुग्णालय येथील दहा खाटांचं डायलिसिस केंद्र सुरू आहे. कोपरीगाव येथील आरोग्य केंद्र, वागळे प्रभाग समिती अंतर्गत मासाहेब मीनाताई ठाकरे प्रसूतीगृह इथे डायलिसिस केंद्र कार्यान्वित करण्यात येणार असल्यानं शहरात सात ठिकाणी डायलिसिसची सुविधाही मिळणार आहे.